नाशिक शहर पोलीस आयुक्तालय हद्दीतील परिमंडळ एक मधील पोलीस स्टेशन येथे नमूद गुन्ह्यातील एकशे अकरा सायलेन्सर जप्त करत रोड रोलरच्या सहाय्याने हे सायलेन्सर नष्ट करण्यात आले. नाशिक शहर तसेच परिसरामध्ये टू व्हीलरच्या सायलेन्सरमध्ये बदल करून कर्णकर्कश आवाज करत हॉस्पिटल, शालेय विद्यार्थी तसेच नागरिकांना त्रासदायक ठरणाऱ्या बेशिस्त वाहन चालकांच्या गाड्यांचे सायलेन्सर जप्त करून या सर्व सायलेन्सरवर रोड रोलरच्या सहाय्याने पोलीस उपायुक्त परिमंडळ एक येथे नष्ट करण्याची कारवाई करण्यात आली आहे. याबाबतची अधिक माहिती पोलीस उपायुक्त परिमंडळ एक किरणकुमार चव्हाण यांनी दिली आहे. या कारवाई दरम्यान परिमंडळ एक हद्दीतील सर्व पोलीस स्टेशनचे अधिकारी, अंमलदार उपस्थित होते.
अ, वेगवेगळ्या बुलेटसारख्या वाहनांचा वापर करून सायलेन्सरद्वारे मोठ प्रमाणे मोठ्या प्रमाणात आवाज करत बाईक फिरत असल्याच्या काही तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्या अनुषंगाने परिमंडळ एक अंतर्गत सर्वच पोलीस स्टेशन, दोन्ही उपविभाग, अ, पंचवटी तसेच सरकारवाडा उपविभाग दोन्ही अंतर्गत मागील एक आठवड्यामध्ये विशेष मोहीम राबवण्यात आली आणि या मोहिमेअंतर्गत एकूण एकशे अकरा सायलेन्सर जप्त करण्यात आलेले आहेत. हे सायलेन्सर परत त्यांच्या हाती पडू नये यासाठी आज हे सर्व सायलेन्सर रोलरखाली चिरडून नष्ट करण्यात आलेले आहेत. याविषयी एक आवाहन करण्यात येत आहे की या प्रकारची जर कुठे तक्रार असेल तर त्यांनी पोलिसांना संपर्क साधावा, त्यांच्यावर नक्कीच कारवाई केली जाईल.
तर हे मॅन्युफॅक्चरिंग करणाऱ्या कंपन्यांवर कारवाई करणार.
सध्या तरी आपण वापरकर्त्यावर कारवाई करत आहोत, त्याच्याविषयी कायदेशीर तरतुदी काय आहेत ते बघून त्याच्याविषयी डिसिजन घेतलं जाईल.
Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.